स्वागत आहे आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, vanrakshak या पदासाठी chatrapati sambhajinagar या विभागाची रनिंगसाठी जी पण यादी आहे ती जाहीर झालेली आहे. जे पण विद्यार्थी रनिंगसाठी क्वालिफाय झालेत त्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, इथे तुम्हाला सविस्तर माहिती दिसत असेल, इथे तुम्हाला दिनांक आणि वेळ दिसत असेल. या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणावरती जायचंय. आता ठिकाण कोणतं असणार आहे, कोणत्या ठिकाणी जायचंय त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. आणि बाकीचं जे पण विद्यार्थ्यांचं आता रनिंग झाली असेल त्यांची जी पण मार्कांची list असेल, लेखी प्लस ग्राउंड दोन्हीची मार्कांची list लवकरच जारी होणार आहे. जशा list जारी होतील तसं तुम्हाला या चॅनलवरती सर्वप्रथम अपडेट दिलं जाईल. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला इथं chatrapati sambhajinagar या विभागामध्ये vanrakshak या पदासाठी जेवढे पण अर्ज आले होते तर त्या विद्यार्थ्यांना काही महत्वाची इथं माहिती दिलेली, काही सूचना दिल्या ते तुम्ही इथं बघू शकता. इथं उपस्थित राहण्याचं जे ठिकाण आहे हे तुम्हाला इथं दिसेल. या ठिकाणी तुम्हाला धाव चाचणीसाठी जायचंय आणि इथं उमेदवार बघा किती पात्र उमेदवार आहे त्याविषयी सविस्तर माहिती इथं दिलेली आहे. ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर तुम्हाला अजून एक list आहे जी की इथं बघू शकता, ही महिलांची आहे. इथं बघा तुम्हाला इथं टायमिंग वगैरे दिला असेल, वेळ दिला असेल, या वेळेला आणि या तारखेला तुम्हाला तिथं उपस्थित राहायचंय. जवळपास जर म्हटलं तर 8 तारखेपासून तुमची रनिंग इथं सुरू होते. ठीक आहे. तर अशा प्रकारची विद्यार्थ्याची माहिती दिली आहे. अशा प्रकारच्या या दोन list आहे, दोन्ही list तुम्हाला आपल्या YBD Academy नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे तिथे अपलोड करून देतोय, तिथून तुम्ही या डाउनलोड करू शकता. दोन्ही list तुम्हाला तिथे भेटून जातील PDF फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारचं रनिंगसाठी जे पण विद्यार्थी क्वालिफाय झाले त्यांची list आलेली आहे. आणि बाकी जे पण vanrakshak या पदाविषयी अपडेट असेल ते सर्वप्रथम या चॅनलवरती दिले जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.